आज बीड शहरामध्ये जे रेल्वे स्टेशनचं काम होत आहे त्या रेल्वे स्टेशनला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिलेलं आहे. खरं तर हे अशा चोरून लपून देण्याचा जो प्रकार आहे हा खूप खेदजनक आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या देशाला त्यांनी संविधान दिलेलं आहे आणि त्यांचं नाव जर एखाद्या इमारतीला द्यायचं असेल तर आम्हाला हे बेकायदेशीररित्या काम करावं लागतं. ही पूर्ण देशाच्या लोकांना ही लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण अनेक महापुरुषांची नावं इमारतीला, गार्डनला, त्याचबरोबर पुलाला, रेल्वे स्टेशनला दिलेले आहेत. त्यावेळेस कोणाची आंदोलनाची गरज पडत नाही, सरकार त्यांची नावं देऊन टाकते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कधीही सरकार कोणत्याच ठिकाणाला देत नाही. मग अशा प्रकारे भीमसैनिकाला रस्त्यावर उतरून आपले हक्क आणि अधिकार हे हिसकावून घ्यावे लागतात. म्हणून आज बीड रेल्वे स्टेशनला आम्ही सर्व भीमसैनिकांनी बीडमधल्या हे नाव दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचं योगदान आहे.
बीडच्या रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं यासाठी आज आपण सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेला आहात. कशा प्रकारचं हे आंदोलन असणार आहे आणि आंदोलनाची धग सरकारपर्यंत कशा रीतीने आपण पोहोच करणार आहात?
सर्वांना कळवण्यात आनंद होत आहे की बीड या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे आणि काही जणांच्या सुपीक डोक्यातून ही जी संकल्पना निघलेली आहे यांना पुरेपूर पूर्ण करण्यासाठी पूर्ण बहुजन समाज इथे एकत्रित झालेला आहे. याला जी पार्श्वभूमी आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये बाबासाहेबांनी दोन दिवसाचं डिप्रेस क्लास रेल्वे कॉन्फरन्स घेतलं होतं. त्याच्यामध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी काय हक्क आणि अधिकार भारत सरकारने देण्या द्यायला पाहिजेत, त्यांचे वेतन इत्यादी विषयावर बाबासाहेबांनी सखोल चर्चा करून हे केलं होतं. त्याच अनुषंगाने आज या बीड ठिकाणी एअर इंडियाच्या नंतर सर्वात जास्त डिप्रेस क्लासची संख्या जी आहे ती रेल्वेमध्ये असल्या कारणानं हे जे नाव दिलेलं आहे हे नाव देऊन हे कसं कायम ठेवता येईल याचा लढा पूर्णपणे हा बहुजन समाज स्वतःच्या अंगावर घेण्याची तयारी ठेवून इथं आलेला आहे आणि याच याचा पाठपुरावा आम्ही सर्वच जण इथून पुढे करणार आहोत.
माझ्या पाठीमागे हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशनला नाव देण्यात आलेलं आहे त्या नावाकरिता आम्ही सर्व महिला या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो आहोत आणि आमचं एवढं म्हणणं आहे की प्रशासनाला की हे का नाव रेल्वे स्टेशनला बाबासाहेबांचं कायम ठेवण्यात यावं.
काय सांगाल आई, तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात?
सरांना जय भीम. हे पाठीमागे जे बॅनर लावलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव रेल्वे बस स्टँडला असंच राहावा एवढीच माझी विनंती. मला चालता येत नाही, गुडघे दुखतेत. मी तशीच आंदोलनामध्ये सहभागी झालेली आणि मी अशीच सहभागी राहीन, मरेपर्यंत इथंच राहणार. जसं चांद सूर्य चंद्र आहेत असं आंबेडकरांचं नाव राहायला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
आज सव्वीस सप्टेंबर आज बीड वासियासाठी सुवर्ण दिवस आहे, कारण का आज जे जेणेकरून आज आपल्या बीडमध्ये गेले अनेक वर्षापासून रेल्वे स्टेशन रेल्वे येण्याचं हे होतं, परंतु आज अद्याप आलेलं नाही आणि आलं हे आता आम्हाला खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यात आनंदाची गोष्ट ही आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण देशाला पूर्ण जगाला संदेश देतात, त्यांचा ह्याच्यावर चालतात, त्यांच्या कायद्यावर चालतात, सुव्यवस्थेवर चालतात आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आज आम्हाला ह्या अशा रीतीने देण्यात येते हे अगदी खंतीची गोष्ट आहे. परंतु या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही कायम ठेवण्यासाठी जो प्रयत्न का आहे तो आम्ही कायम ठेवणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे कायम बीड स्टेशनला देणार.
युवक मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. कशा प्रकारचं हे आंदोलन असणार आहे?
हे आंदोलन आम्ही लहानपणापासून पाहत आलो. आंबेडकरी चळवळीमध्ये संघर्ष केल्याशिवाय आणि बळी गेल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नाव असो किंवा विद्यापीठ असो, याला नामांतरा नामांतराच्या लढ्यापासून किंवा प्रत्येक संघर्ष हा दलित समा दलित बांधवांना प्रत्येक वेळेस रस्त्यावर उतरून संघर्षच करावा लागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणी छोटे मोठे हस्ती नसून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महान व्यक्ती आहे, पूर्ण जगाने स्वीकारलेले विद्वान आहेत, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्य घटनेने समस्त भारत देश चालत आहे. परंतु बाबासाहेबांच्या नावासाठी इतका मोठा संघर्ष केला जातो. प्रत्येक वेळेस बहुजन समाज हा रस्त्यावर उतरून संघर्षच का करावा लागतो बहुजन समाजाला? हे एक शासनाने याची नोंद घ्यावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे बीड रेल्वे स्टेशनला कायमस्वरूपी राहावं यासाठी संघर्ष म्हणून प्रत्येक आंबेडकरी चळवळीतला बीड शहरातला युवक हा कायमस्वरूपी आंबेडकरी चळवळीसोबत उभा राहील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे अजमर राहील या अनुषंगाने संघर्ष करीत राहील.
भविष्य काळामध्ये आज तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे रेल्वे स्टेशनला, परंतु हे राहील याची काही शाश्वती नाही. जर आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली, जसं विद्यापीठासाठी आंदोलन केलं होतं, आमचे बळी गेले, आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत हे आंदोलन टिकून ठेवू आणि नाव कायम राहिल्याचं बघू आम्ही. कारण राज्य शासन असो, केंद्र शासन असो, बाबासाहेबांचं नाव म्हटलं की त्यांना त्यांच्या अंगात येते, ते देऊ वाटत नाही त्यांना. इतर महापुरुषाच्या नावाला काही अडचण येत नाही आणि बाबासाहेबांच्या घटनेवर अख्खा देश चालतोय, पण ते नाव देण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतंय. ही मोठी शोकांतिका आहे.
Beed Railway स्थानकाला बाबासाहेबांचं जे नाव दिलेलं आहे ते शेवटपर्यंत टिकणार टिकवण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि शेवटपर्यंत आम्ही यासाठी या लढ्यामध्ये महिला म्हणून सहभागी राहू.
आज रोजी आम्ही बीड शहरातील सर्व आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, नेते हे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव रेल्वे स्टेशन बीड यांना देण्यात यावे यासाठी आलेलो आहोत. तसेच प्रत्येक ठिकाणी रेल्वे स्टेशन हो, एअरपोर्ट हो, उद्यान हो, अशा ठिकाणी महामानवाचे प्रत्येक ठिकाणी नाव देण्यात आलेले आहे. याही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे ही आमची इच्छा आहे.
सर्व भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम. आज बीड शहरामध्ये जे रेल्वे स्टेशन उभारलं गेलेलं आहे त्या रेल्वे स्टेशनला या देशाचे घटनाकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यासाठी या ठिकाणी सर्व भीमसैनिक एकत्र झालेले आहेत आणि हा लढा जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत चालू राहणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी हे नाव फायनल झाल्यानंतर मी सांगतो की हे नाव भविष्यामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिले जाईल. हा बीड शहरासाठी मस्त बीड शहरासाठी महत्वाचा म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहिलेला क्षण मानावा लागेल आणि त्याच्यासाठी या ठिकाणी सर्व भीमसैनिक त्याचे साक्षीदार असतील. याचे निवेदन हे माझ्या हातामध्ये जे निवेदन आहे या ठिकाणी सर्व भीमसैनिकांनी स्वाक्षरी करून नाव लिहून या ठिकाणी या, यासाठी पाठिंबा दर्शविलेला आहे.
या ठिकाणी या बीडच्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यासाठी आम्ही इथं जमलो आहोत. भारतरत्न तथा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जागतिक कीर्तीचे विद्वान आहेत आणि या ठिकाणी काय कोणत्याही आयऱ्या गैऱ्याचं नाव या महत्वाच्या रेल्वे स्टेशनला देऊ नये आणि जगातले सर्वात विद्वान नंबर चारचे जागतिक जो सर्वे झाला त्या नंबर चार मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणी नाव देण्यात यावं. त्यासाठी आम्ही बहुजनातले सर्व घटक पक्ष आणि संघटना एकत्र येऊन संघर्ष करीत आहोत आणि आम्ही हे नाव इथं दिलेलं आहे आणि हे नाव रेल्वे आणि केंद्रानं कायम करावं, या ठिकाणी गल्ली पुढाऱ्यांचं नाव या ठिकाणी देण्यात येऊ नये अशी आमची कळकळीची सरकारला विनंती आहे. परंतु हे जातीवादी सरकार आमचं ऐकतं का नाही हे पुढील काळ ठरवेल.
काय सांगाल आपण आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहात?
Doctor Babasaheb Ambedkar railway station Beed हे नाव, ह्या नावासाठी आम्ही खूप कष्ट आणि परिश्रम घेणार आहोत. येत्या येणाऱ्या काळात हे जर नाव मिटवण्याचा प्रयत्न केला या जातीवादी सरकारने तर आम्ही इथं उपोषण करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू.
अ, काय सांगाल बाबा, तुम्ही या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्थानक असं नाव देण्यात यावं यासाठी तुम्ही इथे आंदोलनात सहभागी झालेला आहात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे दिलेलं आहे. Beed railway station Beed हे कायमस्वरूपी राहावा अशी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.